हरे कृष्ण मित्रांनो, हे बघा निधी सकाळी सकाळी उठवायते पप्पाला. रोज सकाळी तिचं काम आहे की पप्पाला उठवायचा. बघा कसं बसले पप्पाच्या पोटावरती जाऊन आणि पायानं उठा बोलते. हे बघा आईसाहेब नवीन टेक्निकनं आज लोणी बनवत आहेत. एका टोपातलं बनवून झाले वाटतं, आता एका टोपातलं बनवत आहेत. हे का बघा, हे लोणी निघालेलं आहे आणि काही दुसरं चालू आहे. आई, कोणती पद्धत आहे लोणी बनवायची?
हे ना आज नवीनच केलंय मी, खरंच पटकन झालं. छान झालं.
हे बघा, खरंच हो का झालंय, हो का होत आलेलं आहे. गोळे गोळे तयार व्हायला चालू झालेले आहेत.
निधी बाळाची सकाळची दुसरी वेळेची झोप चालू आहे आणि सकाळची किती, अरे घडी कुठे गेली? हां, घडी आज कुठे गेली आहे?
कुठे गेली?
त्याचे सेल संपलेत म्हणून मी काढून ठेवले. सेल आणतो मग त्याच्यानंतर लावतो.
चल ना आपण जाऊया.
बाहेर जायचं, रोज कुठे ना कुठे जायचंय. निधी बाळाची इकडे झोप होते आणि यशोदा काय करते बघूया आपण. यशोदा रोजच्या सारखं करते आहे स्वयंपाक.
अहो साहेब, मी आज काय बनवणार आहे सांगा बरं.
हा,
हो का इकडे ग्रेव्ही ठेवलंय.
ग्रेव्ही आहे का टमाट्याची चटणी आहे?
नाही, ग्रेव्ही आहे.
आता ग्रेव्ही बघून मी कसं सांगू तुला कशाची भाजी बनवणार आहेस तू?
कसं सांगणार म्हणजे तसंच सांगायचं. कसं सांगायचं म्हणजे सांगा बरं काय बनवणार आहे का पाहू बरं. आज मी तूप बनवलंय.
तूप बनवलंय? मग तुपाची भाजी आहे काय?
असंच समजा.
तुपाची भाजी?
हा, तुपाची भाजी.
हे तुपाची कुठे भाजी असते काय?
हा असते.
भाजीमध्ये तूप टाकायचं असतं, तुपाची भाजी नसते.
दाखवू का तुम्हाला मी तुपाची भाजी बनवणार आहे? मी आज तूप बनवलंय ना, मग पनीर पण बनवलंय सोबत. हे बघा.
अरे ही तर इडली आहे.
इडली नाहीये, पनीर आहे.
हे काय इडलीच आहे?
दाखवू का? थांबा एक मिनिट दाखवते. ही इडली अशी असते का स्पंजी स्पंजी असते इडली.
इडलीला ही पनीर बोलते, काय बोलायचं ते हिला?
नाही हो साहेब.
बघू बरं, मी खाऊन बघतो मग सांगतो तुला पनीर आहे का इडली
वा वा वा, किती हुशार आहो.
दे.
हे असंच करता तुम्ही हमेशा.
खरंच पनीर आहे.
हा हा खरंच पनीर आहे. मग इडली म्हणला तो की.
खरंच पनीर आहे.
घरी नॅचरल बनवलेलं आहे मी आज. तुम्ही म्हणचाल की आईंनी आणून दिले असेल. नाही, मला आईंनी
अरे पण हिच्या शेप तू पूर्ण इडलीचं बनवलीस.
हा, ते ना मी काय केलं माहितीये का, चाळणीत टाकले आणि वरून दाबले चमच्याने.
ते गोल झालं.
मग ते तसंच गोल ठेवले आणि त्याला सेट होण्यासाठी तसंच गोल फ्रीज मध्ये ठेवले.
मांस पनीरची भाजी आहे का?
हो, आज पनीरची भाजी बनवणार.
पनीरची भाजी, चपाती.
चपाती आणि इकडं रायता, जिरा रायता आहे.
जिरा रायता? हे कसलं असतं जिरा रायता?
जिरा भात म्हणजे त्याला काय हा, इकडं जिरा राईस बनवलाय मी.
जिरा राईस म्हण.
हे बघा.
जिरा राईस, अरे वा, जिरा राईस, पनीरची भाजी, चपाती आणि डाळ, दाल फ्राय.
हो. आणि डाळ. हा, डाळ फ्राय बनवले.
वा वा.
हे बघा, इथं बनवून झाले डाळ. निधी बाळ पण खाते म्हणून याच्यामध्ये मी मिरची वगैरे काहीच टाकलं नाही.
वाव, म्हणजे आज आपल्या घरी पूर्णपैकी मस्तपैकी हॉटेलसारखं जेवण भेटणार आहे आज आपल्याला.
हो.
किती वेळ लागेल अजून जेवायला?
झालं, भाजी झाली ना, चपाती करते गरम गरम आणि देते.
हे बघा, किचन मधून येईपर्यंत निधीबाळाची झोप पण झाली, उठून बसली.
आता ती काय कशाच्या शोधात आहे माहिती आहे?
हा.
हे बाई, बाटली घेतली आहे, तिला टाकायची आहे ह्या सांदीत.
हा, आगावच आहे.
हो, ती टाकल्याशिवाय राहणारच नाही.
निधी, एवढी आगाव झाली तू? तिकडे टीव्ही मध्ये बघते ते काहीतरी.
आत्ताच ब्लॉग चालू आहे.
हा, ऍडव्हर्टाईज चालू आहे.
ती हा, आता आढळले झाले आणि ती तिचा आला ना की बरोबर बघते आणि आ करते.
तिची तिची भाषा तिला कळत असेल ना आई?
हो हो, खरंच असेल. हा, आई काय काय
मला वाटतं तुझ्यापेक्षा आवाज तिचा चांगला व्हिडिओ मध्ये येत असेल आई.
काय काय?
हे बघा, निधी बाळाची तिसऱ्या वेळेसची झोप. आता निधी बाळ झोपले आणि निधी बाळाचे पप्पा हे का मोबाईल बघत बसलेले आहेत. निधी बाळ खूप किरकिर करत होती म्हणून आई चपात्या करत आहेत. आणि आता निधी बाळ झोपले, पण मी बनवले तोपर्यंत पनीरची भाजी, परत भात, डाळ सर्व बनवले.
हम्म.
आता साहेबांना जेवायला ताट बनवले. हो का, हे बघा, निधी बाळाच्या पप्पाचं ताट तयार आहे. आता निधी बाळाच्या पप्पाला विचारू द्या कशी झाली भाजी.
या जेवायला. आता आमच्या आई साहेब पण बसल्यात जेवायला आणि इकडे निधी बाळ बघा, इकडे सोफ्यावरती खेळते, मोबाईल बघते ती आता. आणि आता मी जेवायला बसलोय. आता आई साहेबांनी इकडे बसलं पाहिजे का नाही जेवायला? तिकडे बसलेत. आता यशोदाला जायचं इकडे, कसं जायचं? हा, आता मला उठल्याशिवाय पर्याय नाही. माझं जेवण झालंय म्हणा. आता बघा यशोदा चाललीये. आता यशोदा चाललीये, कुठून चाललीये? तिकडून चाललीये. आता आईने इकडे नाही बसायला पाहिजे ना. हा, इकडे रस्त्यावरती बसायचं म्हणजे यायचं जायचं कसं?
हा.
कुठे मी बसेन मी?
हा.
हा.
म्हणून असं रस्त्यात बसायचं का?
हा.
असं थोडीच असतंय.
कसं असतंय मग?
साईडला बसायचं जरा. इकडे जागा होती ना माझ्या बाजूला.
मला नाही बसायचं तुझ्या बाजूला.
माझ्या बाजूला बसायचं नाही म्हणून तिकडे बसलीस का?
हा.
हा, बरं आहे. हे आमच्या आईसाहेब ना असंच करतात घरात. काय पण आईची जिद्द, काय पण आईची जिद्दच असते तशी.
या जेवायला.
हम्म. आणि तिची आता
कर.
अशी अशी.
आधी ना निधीला असं वरती केलं की घाबरायची, आता घाबरतच नाही. है ना निधी? अरे वा.
तुमच्या तिघांचं कॉम्बिनेशन सारखं झालंय.
कसलं कॉम्बिनेशन?
कपड्यांचं.
काय बोलतेस? सगळे Cream cream.
हो. हो, क्रीम क्रीम.
खरंच?
आणि मीच तेवढी ब्लॅक झाले.
कोण आलं होतं बाई? कोण आलं होतं? काका, काका आले होते. काका.
कोण आलं होतं निधी? कोण आलं होतं?
काका, माऊ.
निधीची मावशी आली होती, काका आले होते, है ना? निधीला एवढं मोठं कलिंगड आणलेत, चॉकलेट आणलेत, 2-3 चॉकलेट आणलेत, अजून काहीतरी आणलेत, गुपचूप गुपचूप दिले यशोदाला.
ती फक्त माझ्यासाठी आहे.
काय?
हे फक्त माझ्यासाठी आहे, कुणालाच नाही ते. म्हणून गपचूप गपचूप होत.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, कशी नखरे करते.
बर.
किती वर्षाची होणार परी तू? 10 वर्षाची.
तीन तीन.
3 वर्षाची.
आई नाही, 2 वर्षाच्या वरची आहे तिला. सगळे दात काढले.
निधी 3 वर्षानंतर अशीच दिसणार.
हा? कर. कर बाय.
बाय कर निधी परीला. बाय.
बाय करायचं तुला.
रात्रीचे आता 10 वाजलेत आणि हे बघा, ही रोजच्या ठिकाणी आपल्या जाऊन बसली आहे आणि ही तर बसली आहे आणि इकडे आम्ही जेवतोय सगळेजण. मी पण जेवतच होतो.
पण हिला सोफ्यावरती जाऊन बसलेलं बघितलं आणि जाऊन मोबाईल उचलला मी सोफ्यावरचा आणि तिची रेकॉर्डिंग करतो आता मी. किती आगाव असेल ही. रोज आम्ही जेवत असताना अशीच करते ती आजकाल. हे बघा, अजून पण आम्ही जेवतोय सगळेजण, TV लावले तिकडे आणि जेवली.
आणि ती जशी पाणीपुरी बनवतोय ना आपण आकाश, अशी ती बनवून खाते ना, असं ती काहीतरी बनवते हो.
आणि आज आम्ही ना पाणीपुरी आणली आहे, आई साहेबांनी आणलेत. आमच्या बाजूलाच एक काकू आहेत, त्या घरच्या घरी पाणीपुरी बनवून विकतात, त्यांच्याकडून आणली आईने. आमचं खाऊन झालं, आता यशोदा खाते. कशी यशोदा पाणीपुरी? एकदम नंबर 1.
लय मस्त बनवले.
तोंडाला पाणी सुटेल सगळ्यांच्या. राहू दे, है की नाही निधी?
नाही, खरंच टेस्टी आहे हा. आता मी रोज एक प्लेट जाऊन खाणार आहे.
हा, आणि आम्हाला
तुमचं का मी कॉन्टॅक्ट नाही घेतले.
पण आण नाही.
हा.
हे बघा, ती अजून पण तिकडेच बसली. माझं अजून जेवण व्हायचंय. माझं ताट बघा. आणि इकडे आईसाहेब आणि इकडे यशोदा आणि TV तिकडे चालू आणि यशोदा आणि निधीबाळ इकडे तिचं तिचं काम करताना.
तिथं बसून खाण्याला आणखीनच मजा येते.
10 वाजून 10 मिनटं झालेत आणि माझं जेवण पण झालेलं आहे. आणि इकडे निधीबाळाने किती कचरा केला बघा. बघा, आता या सांदीमध्ये ही जी जागा आहे ह्याच्यामध्ये पण पूर्ण कचरा गेला असेल. आणि तिला आईने दिलं होतं चपाती खाण्यासाठी आणि तिने काय तिचं केलंय बघा.
खाल्ला तर एक घास सुद्धा नाही.
हा, हे बघ, खाऊन दाखवते आता व्हिडिओ समोर. हा, तू फक्त व्हिडिओ मध्येच खात जा. हा,
तिथं किती खुश आहे तिच्या कामाला बघा.
निधी बाळा, हे नाक नाक करून दाखव.
ती बघा की आई शहर किती मोठं आहे.
हिची जर तब्येत नीट असली ना की ही एकदम खुश राहते आणि मस्त खेळत असते, आम्हाला काहीच त्रास देत नाही.
टीव्हीत दोन पोरं आले म्हणून बघते बघ.
हा, TV मध्ये आता हे दोन पोरं आले ना, लहान मुलं, की खुश होणार एकदम. पलंगावरून स्वतःच स्वतः उतरायची कोशिश बघा, स्वतः उतरायची कोशिश करते, पाय तर पुरत नाहीत.
पोटाला दबलं. ओय ओय ओय, कुठे दबलं गं माझ्या?
आता निधी बाळाला आली आहे झोप. कशी पडली आहे बघा, बेंबीमध्ये बोट घालते, कपडे कर खाली निधी. शानी बाळ आहे ना तू, शानी आहेस नाही का काय नाही. चला तर मित्रांनो, आता निधी बाळाला झोप आली आहे आणि आता हा आजचा ब्लॉग पण आपण इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.